निफाडचा पारा निच्चांकीवर. निफाड येथे हंगामातील सर्वात कमी तापमानाची नोंद. नाशिक जिल्ह्यात दोन दिवसांपासून थंडीची लाट आली असून निफाडचा पारा आठ पॉईंट आठ अंशापर्यंत घसरलाय. यंदाच्या हंगामातील हा निचांक आहे. दिवसाही थंड वारे वाहत असल्याने नागरिकांना उबदार कपडे घालून घराबाहेर पडावे लागत आहे. दोन तीन दिवसापासून तालुक्यात पहाटेच्या वेळेस तसे रात्रीच्या वेळेस थंड वारा जास्त प्रमाणात जाणवत आहे. त्यामुळे थंडीपासून बचावासाठी उबदार कपड्यांचा वापर वाढला आहे. तसेच शहरासह ग्रामीण भागात ठिकठिकाणी शेकोट्या पेटवून त्याभोवती गर्दी होत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. निफाडच्या कुंदेवाडी गहू संशोधन केंद्रात तापमान आठ पॉईंट आठ अंशापर्यंत खाली आलं आहे. यामुळे निफाड तालुक्यासह लासलगावमध्ये थंडीची लाट जाणवत आहे. येत्या काळात थंडीचा जोर अधिक वाढण्याची शक्यता असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. निफाडमधील या थंडीमुळे गहू, हरभरा या रब्बी पिकांना याचा फायदा होत असला तरी द्राक्ष उत्पादकांची मात्र चिंता वाढली आहे. आणखी थंडीत वाढ झाल्यास द्राक्ष बागायतदारांना पहाटे ठिबकद्वारे पाणी देणे अथवा परिपक्व होत असलेल्या द्राक्ष बागेत शेकोट्या पेटवणे असे पर्याय करावे लागणार असल्याचे जाणकारांचे मत आहे. kanda Nagari news करिता आसिफ पठाण.